नमस्कार मंडळी, तर प्लेटमध्ये काय आहे ते तर तुम्ही ओळखलंच असाल, ओल्या बोंबलांचा रस्सा. आणि रस्सा कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तर आज मी ओल्या बोंबलांचा रस्सा बनवला आहे, मस्त आंबट चिंबट. तर चला. नमस्कार मंडळी, तर वेलात वेल काढून मी तुमच्यासाठी ओल्या बोंबलांचा रस्साची रेसिपी घेऊन आलेलो आहे. कारण की व्हिडिओ काढायला तर मला भरपूरच आवडते, पण वेल भेटत नाही. वेलाच्या अभावामुळे मी व्हिडिओ नाही बनवत. पण खरंच वेलात वेल काढून मी तुमच्यासाठी छान अशी रेसिपी शेअर केली. तर नक्की माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला बघूया बोंबलांचा रस्सा मी माझ्या पद्धतीत कशी बनवते, आमच्या कोळी आगरी पद्धतीत. तर चला बघूया. नमस्कार मंडळी, Samita Koli YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बऱ्याच दिवसात मी रेसिपीचा व्हिडिओ शूट करणार आहे आणि तो पण आमचा डुग्गू पण आलाय गाईज. आणि आज आम्ही ओल्या बोंबलांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे ओल्या बोंबलांचा रस्सा, तुम्हाला माहितीच आहे बोंबील म्हणजे. तर मस्त असे बोंबील फ्रेश फ्रेश भेटलेत मला. तर मी बोललो ह्याचा आपण काय बनवायचा रस्सा. डुगू तर खात नाही, तरी पण मी बनवणार आहे. आणि याची रेसिपी थोडीफार रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण की बोंबील बघू शकता तुम्ही केवढे फ्रेश फ्रेश आहेत, मस्त ताजे ताजे आहेत. तर चला आपण साफ करून घेऊया आणि यांचा रस्सा बनवूया माझ्या पद्धतीत, जशी मी बनवते तशी तुमच्यासोबत शेअर करते. बोंबील रस्सा. आता तुम्ही बघू शकता मी बोंबील स्वच्छ साफ वगैरे करून घेतलेत आणि साईडचे पिसारे असतात ते काढून घ्यायचे आणि मस्तपैकी कट करून स्वच्छ धुवून घ्यायचे 4-5 पाण्यात. आणि त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते सांगते. लसूण लागेल आणि मिरची, कोकम पण लागणार आहे. लसूण मिरचीची आपल्याला ठिकरी द्यायची आणि माझा घरगुती मसाला, हळद, मीठ एकत्रच घेतलाय. रेसिपी बनवताना पटकन टाकायला लागते म्हणून. आणि अजून आपल्याला आंबट रस्सा बनवायचा म्हणजे जर पाहिजे असेल तुम्हाला तर चिंचेचं पाणी करायचं आणि तो पण घालायचा याच्यामध्ये. म्हणजे बोंबीलचा रस्सा मस्त असा आंबट चिंबट लागते आणि टेस्ट पण भरपूर भारी येते. तर चला आता सुरुवात करूया आपण बोंबीलचा रस्सा बनवायला. एवढं असं सामान लागणार आहे, एकदम सोपी सरळ सोपी पद्धतीत मी तुम्हाला सांगणार आहे. आणि कसं बनवायचं ते आधी तुम्ही बघून घ्या, कारण की बोंबील ना तुम्ही डायरेक्टलीच घालू नका, एक उकाली घेऊन घालायची. तर चला बघूया पुढे. तर आता तुम्ही बघू शकता बोंबलांचा रस्सा बनवायला मी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलंच आहे. तर आता आपण तेलामध्ये मिरची घालून घेऊया. आधी ठिकरी द्यायची आपल्याला आणि लसूण घालून घ्यायचा. लसूण आणि मिरची आपण तेलावर मस्त असं मारून घेऊया. तेलावर छान असे मारून घ्यायचे आणि त्याच्यानंतर ना हळद, मसाला आणि मीठ एकत्रच घालून घेते मी. तुम्ही अलग अलग टाकू शकता, पण व्हिडिओ बनवण्यासाठी मी आता पटकन घालून घेते एकत्रच. घालून घ्यायचं आणि ते पण आपल्याला तेलावर थोडंसं शिजून घेऊया, म्हणजे कलर पण छान येते आणि तरी पण छान येते.
तर आता तुम्ही बघू शकता आपला मसाला छान असा तेलावर मारून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्या अंदाजे पाणी घालायचा. तुमची जेवढी बोंबलांची क्वांटिटी असेल तेवढा पाणी घाला. मी अजून घालणार आहे. तर मी एक ग्लास आधी पाणी घालून घेतलेला आणि आता वापस दुसरा एक ग्लास घालते. आता तुम्ही बघू शकता मी 2 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता ना फास्ट गॅस ठेवायचे आपण आणि छान असा उकवला घेऊया त्याचा. आणि नंतर <clears throat> त्याच्यामध्ये आपण कोकम घालायचे, चिंचेचं पाणी घालायचा आणि तो पण थोडासा उकलून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर बोंबील ॲड करायचे, कारण की बोंबील आपण आधीच ॲड केले ना मग बोंबील फुटून जातात त्याच्यामुळे. तर चला होईल तसं पुढे पुढे मी तुम्हाला दाखवतेच. तर आता तुम्ही बघू शकता आपल्या रशाला छान असे उकळले आले. तर त्याच्यामध्ये ना आपण कोकम घालून घ्यायचा आणि चिंचेचं पाणी मी करत ठेवलेलं तुम्हाला माहितीच आहे. तर हा ना पूर्ण चिंच पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि चिंचेचा बल्क नाही घ्यायचा, म्हणजे चिंचेचा व्यवस्थित तो नाही घ्यायचा, फक्त पाणीच घालायचं याच्यामध्ये, म्हणजे मस्त अशी आंबट चिंबट चव येते. आणि तो पाणी आपण ह्याच्यामध्ये घालायचा. आणि आता हा रसा असाच आपण 5 मिनिटं उकळवून घेऊया आधी, त्याच्यानंतर बोंबील घालायची, मस्त की कोथिंबीर सोडायची आणि डबल 5 मिनिटं आपण शिजवून घेऊ. आता उकळून होऊन दे, तुम्हाला दाखवते रस्सा पण बॅक कॅमेरा करते आणि रस्सा दाखवते किती मस्त छान अशी तरी आली आपल्या बोंबलाच्या रस्सा. आणि बोंबील पण फ्रेशच लागतं ना त्याला, खराब बोलले म्हणजे बोंबील असं ना म्हणजे काल काल जरासं जाड झालेला, मग त्याच्याने रस्सा फुटून जाते, चांगलं नाही होत. हे बघ किती फ्रेश आहेत म्हणून चांगले होतात. आता तुम्हाला बॅक कॅमेरा करून रस्सा दाखवते. आता तुम्ही बघू शकता बोंबलाचा रस्सा आपला छान असा उकळते. तर मी स्लो गॅस केले आणि उकळत ठेवला. आणि हा बोंबलाच्या रसामध्ये ढीगभर पाणी नका होतो, लिमिटेड म्हणजे आपल्याला जेवढा क्वांटिटीत आपली मच्छी आहे, मसाला आपण जेवढा घातलाय तेवढ्या क्वांटिटीत पाणी टाका, नाहीतर मग तो ढकलवणी होईल, म्हणजे पूर्ण पाणी पाणी होऊन जाईल. जर ग्रेव्ही तुम्हाला पाहिजे म्हणजे रस्सा छान असा पाहिजे असेल तर असा मोजकाच बनवा, मग छान होते. तर आता झाकते मी आणि 5 मिनिटं तरी शिजून देते. तर आता तुम्ही बघू शकता रस्सा छान असा उकलून आपला रेडी झालेला आहे आणि मस्त अशी तरी पण आले रसाला. तर चला आता आपण याच्यामध्ये बोंबील घालून घेऊया. तर आता बोंबील घालून घेते मी पूर्ण म्हणजे पूर्ण याच्यामध्ये. आणि गॅस फास्ट करायची आता, मगाशी आपण स्लो ठेवलेली तर आता फास्ट करायची. आणि त्याच्यावरती कोथिंबीर पण घालून घ्यायची मस्तपैकी. आणि आता 5 मिनिटं असंच मस्तपैकी शिजून देऊया. आणि तुम्ही बघू शकता रशाचा कलर, रस्सा पण कसा आपला एक नंबर झाला. आता बोंबील वगैरे घालून झालेत आणि आता आपला रस्सा फास्ट गॅसवर ठेवायचा आणि उकळून द्यायचा छान. त्याच्यानंतर परत स्लो गॅस करा आणि छान असा 5 मिनिटं शिजून द्यायचा. आधी तर मी रस्साच उकळवून घेते, त्याच्यामुळे रस्सा पण टेस्टी होते आणि नंतर बोंबील जास्त वेळ शिजले पण नाही जाय, त्याच्यामुळे ते फुटत पण नाही. त्याच्यामुळं तुम्हाला पण जर आवडली ही माझी रेसिपी तर नक्की बनवून बघा. आधी तुम्ही रस्सा बनवा आणि त्याच्यानंतर रस्सा उकळून झाल्यानंतर बोंबील घाला, कोथिंबीर वगैरे घाला आणि 5-10 मिनटं शिजवून द्या छान असे. मग आपल्या बोंबलांची कढी रस्सा मस्त असा तयार होते. तर चला आता मी झाकण देते आणि थोडासा शिजून देते. नंतर आता शिजल्यावर तुम्हाला दाखवते. आता तुम्ही बघू शकता मी बोंबील घालून घेतलेले आणि फास्ट गॅसवर आधी उकळी घेतली. उकळी तर भरपूरच आले. तर आता गॅस आपण स्लो करायची आणि स्लो गॅसवर 5 मिनिटं शिजवून देऊया मस्त असे. आणि तुम्हाला अजून काय आमच्या कोळी आगरी पद्धतीतल्या रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मला जशी मच्छी भेटेल तशी मी टाकेनच व्हिडिओ. तर आता ना बोंबीलचा रस्सा रेडी झाल्यावरच मी तुम्हाला डायरेक्ट डिश आउट करून दाखवते. आता होणारच आहे 5 मिनिटात. आणि छोटी माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. आता दाखवते मी कसे बोंबील फुटत नाही ते, कारण की बऱ्याच ताईंचे कमेंट असतात का ताई आम्ही बोंबीलचा रस्सा बनवला का बोंबील आमचे फुटून जातात. तर तुम्ही बघू शकता कसे अख्खेच्या अख्खे बोंबील आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला बोलते का रस्सा आधी उकळून घ्या, त्याच्यानंतर बोंबील घाला आणि मस्त असा बोंबलांचा रस्सा बनवा. हे बघा पूर्ण बोंबील तुमच्या अख्खेच्या अख्खे राहतील आणि रस्सा पण एक नंबर होईल आणि चव पण भारी येते. उकळून उकळून कसं रशाला चव येते ना भारी, म्हणून मी बोलत असते. तर आता आपला रस्सा 5 मिनिटात होणारच आहे, कारण की आता स्लो गॅस करून मी थोडंसं शिजत ठेवलेलं आहे, कारण की आपले बोंबील पण शिजायला पाहिजे ना म्हणून. तर चला आता झाल्यावर डिश आउट करूनच दाखवते. मला पण व्हिडिओ बनवायची भरपूरच हौस असते, पण वेळ नाही भेटत, त्याच्यामुळं नाही बनवता येत. नाहीतर व्हिडिओ बनवायला तर मला ऑलवेज आवडते गाईज. आता मी गॅस बंद करून घेतले आणि आपला बोंबलांचा रस्सा छान असा एक नंबर रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता बघू शकता छान असा एक नंबर आपला बोंबलांचा रस्सा रेडी झालेला आहे. आणि चला आता डिश आउट करून दाखवते, तरी पण एक नंबर आलेले आहे. बघा बोंबील कोणाकोणाला आवडतात ते पण नक्की मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही आता बघू शकता छान असा आपला बोंबलांचा रस्सा रेडी झालेला आहे आणि एक पण बोंबील फुटला नाही आणि रस्सा तुम्ही बघू शकता एक नंबरच झालेला आहे. तर नक्की माझ्या पद्धतीत तुम्ही बोंबलांचा रस्सा रेडी करा आणि खा आणि नंतर मला कमेंट करून सांगा का तुम्हाला माझ्या पद्धतीत बोंबलांचा रस्सा कसा वाटला. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला तर विसरूच नका. Thank you for watching my channel. Bye. अशा प्रकारे छान अशी मी प्लेट पण वाढून घेतलेली आहे आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा गाईज आणि शेअर पण करा आणि नक्की कमेंट करत जा आणि मला सांगा जर तुम्हाला कसे व्हिडिओ वाटतात ते. मी नक्कीच आवर्जून तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ बनवत जाईल.